मित्रांनो नमस्कार. दोनच दिवसांपूर्वी कल्याणमध्ये झालेला पोलीस स्टेशनमधला गोळीबार आपण बघितला असेल. त्यामध्ये गणपत गायकवाड आमदारांनी एका शिंदेच्या नगरसेवकावरती कशा पद्धतीने गोळ्या झाडल्या हे आपण सगळ्यांनी बघितलं. त्या बातमीतून संपूर्ण राजकीय वातावरण सावरतंय ना सावरतंय तोपर्यंत ठाकरेंच्या नगरसेवकांवरती मुंबई परिसरामध्ये बोरिवली दहिसर परिसरामध्ये IC कॉलनीच्या ठिकाणी गोळ्या झाडण्यात आलेल्या आहेत आणि त्यामध्ये गोळी झाडणाऱ्यानेही स्वतःला संपवलंय आणि ज्यांच्यावरती गोळ्या झाडल्या असे abhishek ghosalkar यांचा सुद्धा हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची बातमी आपल्या सगळ्यांसमोर माध्यमांच्या रूपात आता सध्या येताना दिसतीये. नेमकं प्रकरण काय आहे आणि त्यामुळे असंतोष का पसरतोय हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, abhishek ghosalkar ज्यांच्यावरती या गोळ्या झाडल्या गेल्या हे माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे चिरंजीव आहेत आणि त्याच दहिसर परिसरामधले ते माजी नगरसेवक सुद्धा राहिलेले आहेत. मग नेमकं यांच्यावरती ज्या व्यक्तीने गोळ्या झाडल्या ती व्यक्ती म्हणजे मॉरिस नोरोना असं या व्यक्तीचं नाव आहे. ही व्यक्ती गेल्या काही दिवसांपासून किंवा काही वर्षांपासून IC colony परिसरामध्ये स्वतः एक स्वयंघोषित नेता अशा पद्धतीने वावरतीये, स्वतःचं एक NGO चालवण्याचं काम करते, काही सामाजिक कार्य सुद्धा करत असल्याचं दाखवलं जातंय आणि एक नगरसेवकाच्या निवडणुकीसाठी सुद्धा ही व्यक्ती याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये abhishek ghosalkar यांच्या विरोधात उभी होती. मात्र abhishek ghosalkar हे त्या निवडणुकीमध्ये जिंकले होते आणि त्या दोघांमध्ये वैरत्वाचं वातावरण गेल्या अनेक दिवसांपासून होतं. मात्र आत्ता जी घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये त्या दोघांमध्ये मिलाप झालेला होता, दोघं जण एकत्रित आलेले होते. इतकंच काय तर दोघं जण एकत्रित येऊन एक फेसबुक लाईव्ह घेत होते आणि लोकांना सांगत होते की आमच्यातलं सगळं काही संपलंय, आमच्यातले वाद संपलेत, आम्ही एकत्र येतोय आणि आम्ही एकत्रित येऊन येणाऱ्या काळामध्ये नवीन काहीतरी करणार आहोत, नवीन काहीतरी लोकांना देऊ पाहणार आहोत. इतकंच काय तर एक साडी वाटपाचा कार्यक्रमाचं सुद्धा आम्ही आयोजन केलेलं आहे आणि जे गरजू आहेत, गरीब आहेत त्यांच्यासाठी साडी वाटप करणार आहोत, अशा पद्धतीनं ते abhishek ghosalkar त्या लाईव्हमध्ये सांगताना दिसत आहेत. मात्र हे सगळं लाईव्ह चालू असताना हे कुठं चालू असतंय तर हे सगळं लाईव्ह हे मॉरिस यांच्या ऑफिसमध्ये सुरू असतंय. मॉरिस यांनी घोसाळकरांना आपल्या ऑफिसवरती बोलवलेलं असते, निमंत्रण दिलेलं असतं आणि बोलवल्यानंतर लाईव्ह सुरू असताना मॉरिस 2-3 वेळा उठून आतमध्ये जातात, त्यांच्या ऑफिसमध्ये जातात, बाहेर येतात, असं त्या लाईव्हमध्ये दिसतं, दाखवलं जातं. काही व्हायरल व्हिडिओ सुद्धा होत आहेत, तुम्ही सुद्धा बघू शकताय. मात्र ज्यावेळेला शेवटाकडे जातं त्यावेळेला मॉरिस त्यांना सांगतो, म्हणजे abhishek ghosalkarना सांगतो की मी येतोच एक मिनिटात, तेवढ्यात तुम्ही काय करा की अजून इथून पुढे आपण काय करणार आहोत, कशा पद्धतीनं लोकांसाठी काम करणार आहोत, आपले उद्दिष्ट काय आहेत हे तुम्ही लोकांना सांगा. अगदी हे सगळं इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्ये कन्व्हर्सेशन त्यांचं लाईव्हमध्ये फेसबुकमध्ये सुरू असतं आणि त्यावेळेला ते पुन्हा एकदा बोलत असतात. शेवटच्या टप्प्यामध्ये 1 मिनिटाची चर्चा ते शेवटी करत असतात, लोकांना सांगत असतात की आम्ही असं करू, तसं करू, हे करू, ते करू आणि तेवढ्यात मॉरिस आतमध्ये जातात, आतून परत बाहेर येतात. आल्यानंतर जसं लाईव्ह त्यांचं संपण्याकडे येतं, आता आपण थांबूयात म्हणतात आणि ज्यावेळेला abhishek ghosalkar उठतात तेवढ्यात त्यांच्यावरती बंदुकीच्या गोळ्या झाडल्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत.
माध्यमांवरती हे तुम्हाला मिळतीलच, आम्ही दाखवू शकत नाही कारण त्या मर्यादा काही असतात. मात्र सरळ छातीमध्ये गोळी लागतीये, पळून जाण्याचा अभिषेक प्रयत्न करतात, त्यावेळेला परत 2 फायरिंग आणि एकूण 5 फायरिंग झालेले आहेत. या 5 गोळ्या झाडल्या गेलेल्या आहेत आणि ह्या 5 गोळ्या ज्यावेळेला झाडल्या गेल्या त्यावेळेला अभिषेक हे तर गंभीर जखमी झाले त्या त्या परिस्थितीमध्ये. मात्र त्याच वेळेला स्वतः मॉरिस यांनी स्वतःच्या कुठे गोळी मारली हे आपण कन्फर्म सांगू शकत नाही, मात्र शक्यतो डोक्यात मारली असेल, छातीत मारली असेल, मात्र त्यांनी स्वतःवरती सुद्धा गोळी झाडून घेतली आणि त्यामध्ये मॉरिस हे सुद्धा स्वतः मृत्युमुखी पडलेले आहेत. अशी भयानक ही घटना घडलेली आहे आणि ही सध्या संपूर्ण परिसरामध्ये वातावरण अगदीच चिंतेचं निर्माण करणारी आहे. ही घटना घडल्यानंतर असंतोष पसरलेला आहे. एवढंच काय तर अरविंद सावंत यांनी सुद्धा माध्यमांवरती प्रतिक्रिया देत असताना सांगितलं की सध्याचं सगळं दळभद्रीकरण सगळीकडे चालू आहे, नीच सरकार सध्या आहे आणि त्यामुळं या सगळ्या घटना घडतात. अशा पद्धतीची टीकात्मक प्रतिक्रिया ही सरकारवरती स्वतः अरविंद सावंत अर्थात ठाकरे गटाचे नेते आहेत यांनी दिलेली आहे. आणि हे सगळं वातावरण घडत असताना आणखीन काय घडतंय, तर हे नेमकं का केलं असेल मॉरिसने हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मॉरिस असं का वागला, तर याच्या पाठीमागे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे म्हणजे एक वर्षापूर्वी यांचा झालेला वाद. दुसरं मी जसं सांगितलं तर हे दोघं नगरसेवकला तर विरोधात होतेच, मात्र एक वर्षापूर्वी मॉरिस यांनी Abhishek Ghosalkar यांच्या पत्नीच्या संदर्भात गैरवर्तन केलेलं होतं, चुकीचं त्यांच्याशी वक्तव्य केलेलं होतं, शिवीगाळ केलेली होती आणि त्यामुळं Abhishek Ghosalkar यांनी मॉरिस यांच्या विरोधात विनयभंगाचा खटला दाखल केलेला होता आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची वादावादी झाली होती, अनेक मोठ्या प्रमाणात एकमेकांच्या विरोधात टीका झालेली होती आणि त्यातून हा राग चिघळत जात होता, सातत्यानं ते एकमेकांच्या विरोधात येत होते आणि त्यामुळं हा असंतोषाचं सगळं वातावरण सगळीकडे होतं. इतकंच काय तर Abhishek Ghosalkar यांच्या संदर्भात त्यांनी याच्या ते लाईव्ह सुद्धा झालेले आहेत वेगवेगळे, म्हणजे एकमेकांवरती टीका करणारे वगैरे, अशा सगळ्या घटना सातत्यानं घडत होत्या. मात्र या दोघांमध्ये मिलाप झाल्याच्या घटना काही दिवसांपासून समोर येत होत्या. हे दाखवण्यासाठी हे दोघं सुद्धा फेसबुकच्या लाईव्हच्या माध्यमातून आज समोर येताना दिसत होते. मात्र हा सगळा जो केलेला होता तो एक प्रकारचा कट होता, हे त्या फेसबुक लाईव्हच्या शेवटाकडे ज्यावेळेला गोळ्या झाडल्या गेल्या तेव्हा दिसतंय. या घटनेतून आम्हाला नेमकं काय सांगायचंय, काय लक्षात येतंय, म्हणजे ही घटना ज्या वेळेला घडते त्यावेळेला एक गोष्ट समोर येते की सर्वसामान्य माणसांचे ज्यावेळेला वाद होतात त्यावेळेला ते सरळ सरळ तुतुमयमय करतील, एकमेकांना हारामारी करतील किंवा एकमेकांचं तोंड बघणार नाहीत. मात्र ज्यावेळेला सुशिक्षित लोकांच्यामध्ये वाद होतात, अतिशिक्षित लोकांच्यामध्ये वाद होतात, त्यावेळेला मात्र असे मास्टर प्लॅनिंग केले जातात, लोकांसमोर चांगलं वातावरण निर्माण केलं जातं, चांगलं सगळं काही वातावरण दाखवलं जातं आणि त्यानंतर ठरवून एखाद्याचा गेम कसा करायचा हे मात्र याच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलं दिसतं. तर हे सगळं भयानक आहे, चिंतेचं आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं? सध्या राजकीय वातावरण हे तर खराब झालेलंच आहे, मात्र त्याचबरोबर आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये प्रशासन नावाची गोष्ट आहे का? तुम्हाला त्याच्यावरती काय वाटतं? असंतोष माजतोय त्याच्यावरती तुमच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत? कमेंट करून कळवा. अशा घटनांचं आम्ही समर्थन करू शकत नाही, तुम्ही सुद्धा करणार नाहीत. त्यामुळे शांतता सुव्यवस्था ही राज्यात टिकली पाहिजे हेच आमचं हिंमत आहे आणि तेच आम्ही मांडत राहू. बाकी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपलं shabdvede channel सबस्क्राईब करायला, इतरांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.